श्रावण महिन्यात मिती ग्रुप माध्यमातून गेली दहा वर्ष उत्तरा मोने राज्यभर पाककला स्पर्धेचं आयोजन करतात. यावर्षी या स्पर्धेची प्राथमिक फेरी नुकतीच पूर्वेकडील आदित्य सभागृहात संपन्न झाली. स्पर्धेच्या पहिल्याच फेरीत डोंबिवलीकरांची मिळालेली उत्स्फूर्त साथ आयोजकांना खूप मोलाची ठरल्याचं उत्तरा मोने यांनी स्पष्ट केलं. स्पर्धेत ऐश्वर्या पुणेकर तांदळाची गुलाबाची फेणी, श्वेता बाम उकड चुरोस, स्नेहा महाडिक कलिंगड डोसे सरनोळी, Purti Sawant rice threaded mushroom stuff, Priyanka Sawant rice मेथी मोरिंगा लाडू यांच्या पदार्थांची निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. या पाककला स्पर्धेत तांदळापासून पदार्थ करायचे होते. स्पर्धकांनी त्यानुसार विविध पदार्थ केले होते. पदार्थाभोवती सुंदर डेकोरेशन केल्यानं पदार्थ उठून दिसत होता. सर्व स्पर्धकांनी केलेले पदार्थ अतिशय चविष्ट आणि लक्षवेधी असल्यानं स्पर्धेतील परीक्षकांना परीक्षण करताना योग्य न्याय देण्यासाठी मोठी कसरत करावी लागल्याचं खुद्द परीक्षक सांगत होते. सदर डोंबिवलीतील पाककला स्पर्धा प्राथमिक फेरी कविता गावण यांच्या माध्यमातून घेण्यात आली. यासाठी त्यांनी लीना शिर्के यांची मोलाची साथ मिळाली. तसंच परीक्षक म्हणून जान्हवी सप्रे, भाग्यश्री लेले, डॉक्टर रेश्मा बाबरे, आरती निजाबकार, विभा सप्रे, पल्लवी समेळ, पराग बापट, अमृता केतकर यांची महत्त्वाची भूमिका होती.
महिलांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे नातेवाईकांनी त्यांचं जे काही सहभाग आहे ते बघण्यासाठी इथे आलेले आहे. गेले दहा वर्ष आपण हा कार्यक्रम आयोजन करतो पाककला स्पर्धेचा. उत्तर उत्तराताई पुणे यांच्याबरोबर आपण सहयोगाने हा कार्यक्रम राबवतो.